अहमदनगरमधील भिंगार येथील श्रीमती ॲबट हायस्कूलमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जयंती सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचं कार्य अतिशय अतुलनीय असून गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली. शिक्षणाने क्रांती घडवणारे ते थोर समाज सुधारक आहे. रयत शिक्षण संस्थेचे त्यांनी लावलेले छोटेसे रोपटे त्याचे आता वटवृक्ष झालंय, असं प्रतिपादन भिंगार कॅन्टोन्मेंटचे मुख्य कार्यकारी अधिकारी विक्रांत मोरे यांनी केलंय. अहमदनगरमधील भिंगार येथील श्रीमती ॲबट हायस्कूलमध्ये पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदोतीसावी जयंती सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विक्रांत मोरे बोलत होते. विविध कार्यक्रम आयोजित करत हा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडी सदस्य रितुदिदी ॲबट यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे उपाध्यक्ष वसंत राठोड, राष्ट्रपती आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त सर्जेराव मते, रामभाऊ गमे, राम पानमळकर, प्रमोद मुळे, स्नेहबंधाचे उद्धव शिंदे, गोरख वामन, भिंगार हायस्कूलचे मुख्याध्यापक व्ही कासार, गांगुर्डे मॅडम, उषा पांढरे, हबीब मणियार, लता धोंडे, विद्यालयाचे प्राचार्य प्रमोद तोरणे, मुख्याध्यापक नारायण अनभुले, पर्यवेक्षक संपत मुठे आदी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना मोरे म्हणाले, विद्यार्थ्यांना तुमच्या परिस्थितीवरून तुमचं करिअर घडत नसतं, ध्येय ठेवून वाटचाल करण्याचा संदेश त्यांनी यावेळी दिला. अवांतर वाचन, मैदानी खेळ आणि मोबाईलचा कमी वापर ही त्रिसूत्री वापरून करिअर घडविण्याचं त्यांनी आवाहन केलं. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस उपस्थित मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. प्रारंभी शाळेच्या प्रांगणात उभारण्यात आलेल्या खासदार शंकरराव काळे परसबागेचे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रास्ताविकात प्राचार्य प्रमोद तोरणे यांनी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धेत मिळवलेल्या यशाची आणि बोलक्या भिंती प्रकल्पाची माहिती दिली. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी रस्त्याचं काम मार्गी लावल्याबद्दल विक्रांत मोरे, वसंत राठोड आणि रितू दिदी यांचा शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. रितुदिदी ॲबट यांनी विद्यार्थ्यांना स्वावलंबी शिक्षणाचं महत्त्व सांगून उच्च शिक्षणाने ध्येय साध्य करण्याचं सांगितलं. कर्मवीर भाऊराव पाटील यांचं कार्य पुढे घेऊन जाणं हीच त्यांना आदरांजली ठरेल अशी भावना सर्जेराव मते यांनी यावेळी व्यक्त केली. तर कर्मवीर अण्णांनी ग्रामीण जनसमूहाला शिक्षण देऊन परिवर्तन आणलं असं प्रतिपादन रामभाऊ गमे यांनी केलं. तर या जयंती सोहळ्यानिमित्त भिंगार परिसरातून मिरवणूक काढण्यात आली होती, ज्यात विद्यार्थ्यांचे झांज पथक सहभागी झाले होते. तसेच इतर पथकांमध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त आपल्या कलागुणांचं सादरीकरण केलं. याबरोबरच विद्यालयात या निमित्त चित्रकला, मेहंदी, रांगोळी आदी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. मिरवणुकीत वेगवेगळ्या महान व्यक्तींची वेशभूषा केलेल्या चिमुकल्यांनी भिंगारकरांचं लक्ष वेधलं. जयंती कार्यक्रमात विविध स्पर्धेचं पारितोषिक वितरण करण्यात आलं.
त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते सन्माननीय सर्जेरावजी मते साहेब, जे राष्ट्रपती आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते आहेत, अनेक ठिकाणी त्यांचे व्याख्यान झालेले आहेत आणि चांगल्या प्रकारचे लेखक ते आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं भाषण आपल्याला आज ऐकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या समवेत आज उपस्थित झालेले आदरणीय सन्माननीय वसंतजी राठोड, जे उपाध्यक्ष कंटोन्मेंट बोर्ड भिंगार या ठिकाणी कार्यरत आहेत आणि निर्णय घेण्याची क्षमता, तडफदार, कर्तबगार असे वसंतजी राठोड. त्याचबरोबर आपल्यामध्ये उपस्थित असलेले सन्माननीय रामभाऊजी गमे साहेब, माजी प्रांताध्यक्ष रयत सेवक संघ, त्याचबरोबर नागरदेवळे या ग्रामपंचायतचे माजी सरपंच आदरणीय रामजी पानमळकर साहेब, त्याचबरोबर सामाजिक कार्यात अतिशय अग्रेसर असलेले सन्माननीय प्रमोदजी मुळे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आपले या शेजारच्या आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर मुख्याध्यापिका हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वात प्रथम मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या कर्मवीर जयंतीच्या निमित्ताने आपल्या या विद्यालयाचे भाग्यविधाते आणि पूर्ण महाराष्ट्रभर आपल्या सामाजिक कार्यातून ज्यांनी अतिशय उत्कृष्ट असा ठसा उमटवलेला आहे असे आदरणीय शंकररावजी काळे साहेब, त्याचबरोबर या विद्यालयाचे संस्थापक सन्माननीय ॲबट साहेब यांच्या स्मृतीला आम्ही वंदन करतो आणि त्यांच्या स्वप्नातील हा वटवृक्ष त्यांनी जो रोप लावलं होतं त्याचा आज वटवृक्ष झालेला आहे आणि या वटवृक्षाच्या तुम्ही फांद्या आहात आणि म्हणून या विद्यालयाची ही प्रगती आज मला सांगताना खूप आनंद वाटत आहे किंवा अभिमान वाटत आहे. सुरुवातीला हे जे विद्यालय आहे ते बाजार तळावर एका खोलीत पडवीत भरणारी शाळा आज दोन इमारतीमध्ये दौलदार पद्धतीने भरत आहे. विद्यालयाच्या प्राथमिक विभागामध्ये तीनशे अठ्याहत्तर, माध्यमिक विभागामध्ये पाचशे चौतीस, ज्युनियर कॉलेज आपलं आर्ट विभाग आहे आणि या आर्ट विभागामध्ये एकशे अडतीस विद्यार्थी अतिशय दर्जेदार, अतिशय गुणवत्तापूर्वक शिक्षण आज घेऊन आपल्या जीवनामध्ये यशस्वी भरारी मारित आहे. मागच्या वर्षीचा आपला निकाल जो आहे.
या अ, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदोतीसाव्या जयंतीनिमित्त अ, आयोजित या हा कार्यक्रम अ, शाळेने अतिशय उत्तम अ, रीतीने हा कार्यक्रम आयोजित केला. मुलांचा चांगला मुलांचा शिक्षकांचा सर्वांचा चांगला सहभाग या ठिकाणी या कार्यक्रमात आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी या शाळेला, सर्व मुलांना त्यांच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
कर्मवीर भाऊरावांना यांची जयंती निमित्त आज जो कार्यक्रम इथं रयत शिक्षण संस्था भिंगार ॲबट हायस्कूलमध्ये संपन्न झाला, अतिशय सुंदर. अण्णांच्या आदर्शानुसार स्वावलंबी शिक्षणमधून आपण समाजाला कसं पुन्हा देणं पण पूर्ण करू शकतो, त्याची नेहमी एक प्रतीक असते. आणि आजच्या ह्या जयंतीच्या प्रतीक म्हणजे ह्या शाळेला जे दुर्लभ अशी ही रोड होती, रस्ता नव्हता, मुलांना किती त्रास असायचा, ते सारखं आम्ही पंधरा वीस वर्षाच्या वर झाले मला ते सतत त्याला एक म्यूट विक विटनेस म्हणून पाहत होतो. म्यूट तर नाही सांगणार, प्रत्येकाच्या समोर मांडणी करायचो, पण कोणीही कधीही त्याला पूर्ण केलं नाही. आणि खूप आनंद वाटतो की इकडचे जे कंटोन्मेंट बोर्डचे सी ई ओ सर विक्रांतजी मोरे आणि व्हाईस चेअरमॅन वसंतजी राठोड यांच्या दोघांच्या टीमने आमच्या गुरुदेवच्या संकल्पाला मान देऊन ह्या रस्त्याला पूर्तता फायनली ह्या रस शाळेला येणारं एक रस्ता तरी पक्का झाला, एक रस्ता तरी त्याचा प्रश्न मिटला असं मानतो मी. आणि ही कृतज्ञता त्यांना ह्या जयंतीच्या निमित्ताने मी अर्पण करते. आणि शाळेने, टीचर्सनी घेतलेला प्रत्येक एफर्ट नेहमीच प्रेशियस असतो. आपली संस्कृतीला सांभाळून आणि मुलांचा उत्साह सांभाळून त्याला साजरे करतात, त्याबद्दल त्यांना सर्वांना अभिवादन.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.